दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोहा तालुक्यातील धाटाव एमआयडीसीतील जुनी कंपनी कलरकेम मात्र सध्या नव्या नावाने प्रचलित असलेली ह्यूबॅक कलरंट इंडिया लिमिटेड कंपनीच्या बंद गोदामाला बुधवार दिनांक एक जानेवारी रोजी सायंकाळी अचानक भीषण आग लागली. यावेळी आगीने रौद्र रूप धारण केले होते. कंपनी प्रशासन, कंपनीची फायर ब्रिगेड टीम, नजीक असलेल्या अग्निशमन दलाच्या तातडीच्या प्रयत्नाने आग नियंत्रणात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. या भीषण आगीत कंपनीची मोठी वित्तहानी झाली असल्याचे समजते. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. गोदाम बंद असल्याने जीवितहानी टाळल्याचे बोलले जात आहे. मात्र आगीत कंपनीचा करोडो रुपयांचा मालसाठा भस्मसात झाल्याने खूप मोठे नुकसान झाले आहे. गोदामाला आग लागल्याचे समजताच परिसरात घबराट पसरली होती. आगीच्या उंच धुराचे लोट दूरवरून दिसताच अनेकांच्या हृदयात धस्स झाले. नेमकी दुर्घटनेत काय काय झाले असेल अशा शंका उपस्थित झाल्या. मात्र गोदाम बंद होते, त्याला आग लागल्याने कंपनी प्रशासनासह सर्वांनीच धीर सोडला. आगीचे कारण अद्याप समोर आले नाही. कंपनी प्रशासनाकडून अद्याप कोणतीही पुष्टी देण्यात आलेली नाही. याबाबत कारखाना निरीक्षक तांबोळी यांनी या भीषण आगीची चौकशी सुरू केली आहे. शॉर्ट सर्किटने आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.